हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करणी या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने विवेक नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. असे आपले हिंदू धर्मशास्त्र. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न करावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी सांगत आहे, कृपया आपण त्याचे शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 7 एप्रिल 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतु शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी 6:54 चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 12:58 उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. रात्री 10:17 ऐंद्र योगाला सुरुवात. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी 6:54 विष्टकरणाला सुरुवात आणि 17:08 अर्थात 5:08 शकुनी करणाला सुरुवात. आणि उद्या पहाटे 3:22 चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतात. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:29 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:53 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो एकही मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सुरूया. या साठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्ष भारतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्याभार शालिवाहन शके 1945 प्रभादेश षष्ठी संवत्सरानाम शोभन नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मास कृष्ण पक्ष रविवार वासरे पूर्व भाद्रपद नक्षत्र ब्रह्मायोगे वनिस्कर चतुर्दशी शुभतिथ वीरगोत्र उत्पन्न मोहपात दुरितक्षय द्वारासी पार्वती परमेश्वर इत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तळात. मित्रांनो, या संकल्पाची वेळ माझ्या सकाळी 6:24. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन आपण संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख मात्र अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही जी सेवा आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता दर्श अमावस्या जवळ आल्या, कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका.
मित्रांनो, आता पंचांगाचे इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस जो दोन्ही सूर्योदयाला हजर नव्हता. तीन विशेष मित्रांनो शिवरात्री आहे आणि या शिवरात्रीला जे शिवभक्तगण व्रताचरण करत असतील वीरशैवांपैकी त्यांनी विधिवत निश्चित काळामध्ये शिवलिंगाची पूजा घरच्या घरी करावी, अभिषेक युक्त करावे, रुद्राभिषेक. मित्रांनो, सकाळी 6:54 ते 5:08 भद्रा योग आहे. हा शुभ काळ आहे मित्रांनो. तेव्हा या काळामध्ये आपण आपली शुभ तथा मंगल म्हणा किंवा ऐहिक सुखासाठी जे काही कर्मकांड असतील मित्रांनो ते करू नका, कारण त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे. राहू अग्नी पृथ्वीवर मित्रांनो सकाळी 6:54 नंतर हजर आहे. यानंतर आपण नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल करू शकतो. मित्रांनो, राहू काळ जो आहे तो सायंकाळी 4:30 ते 6 वाजे या काळामध्ये जर आपल्याला आपले महत्वाचे कामे होत नसतील ती इतर काळामध्ये पुन्हा करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला गुरुचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येत असो. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यास बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम महादेव.